मंडळी, आजच्या व्लॉगची सुरुवातच नाथ साहेबांचं दर्शन घेऊन झाली, त्यामुळे व्हिडिओ एकदम क्वालिटी बनणार, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की. तर मंडळी, आज आपण बघणार आहे वाईतली गोशाळा.
बघा. शाळा.
आजच्या Kadakta Fadakta Vlog मध्ये तुमचं दणदणीत गेट मधून आतमध्ये गेले गेलेच आपल्याला श्रीकृष्णाचं मंदिर बघायला भेटलं.
तर मग
गेले गेले पहिलं दर्शन घेतलं, कारण की चांगलं काम करायचं असेल तर पहिले देवाचा आशीर्वाद घेतला. तर मंदिराच्या शेजारीच तुम्हाला महात्मा गांधीचं एक स्मारक बघायला भेटतं आणि त्याच्या थेट मागे एक छोटंसं आणि सुंदर तळ बघायला.
पाहिजे. गोश पासून
शाळेची सुरुवातच होती गायांपासून. इथं फक्त गायच नाहीत तर खोंड पण एकशे एक. आता इथं जास्त गाय असल्यामुळे यांची कुट्टी मशीन पण बरीच.
के
यांची स्पेशालिटी काय माहितीये का, तर ह्यांचं खाद्य, कारण की ह्यांच्या खाद्यामध्ये बराच.
मोठी कारण सार होता
इकडे मी व्हिडिओ काढेपर्यंत आमची गुरं मला मागं ठेवून गोट्यापाशी पोचल्या.
इथली
गायच नाही तर बैल पण एवढी एकशे एक होते ना, नादच नाही का. त्यातला हा बैल तर एकदमच खतरनाक होता.
करायचं
आणि याची शिंग तर बघा, नाद करते काय कसं आहे.
आता इथली
बैल सगळ्यांना हात लावून देत होती पण मलाच हात लावून देत नव्हती. मी हात लावायला गेलो की मानता यांची माझ्यावर काय दुश्मनी आहे काय.
हात
आणि ही दोन कुत्री बघा कशी उभी राहिले.
माहित
तशी ती साधीच होती पण माणूस जवळ गेलं का नाही की एवढी चकळायची का नाही, नादच नाही. तिथून थोडस त्यांच्यावर खेळत बसलो आणि खेळायला एवढी मजा आली का नाही काय बोलायचं.
नाही करायचं आता ह्या
दुसऱ्या कुत्र्याला सगळे डोक्यावरनं हातबीत फिरवायची, त्यामुळे त्याला लय मजा येत होती. पण हे कुत्रं पॅक बंद असल्यामुळे ते लय तडफडत.
ती
एवढंच काय, तिथली बदकं पण एकदम खतरनाक.
हे पडत होत
सगळं बघून बिघून झाले की फोटो बिटो काढून घेतलं आणि म्हणलं चला आता जाऊ मागच्या बागेत.
मग होती ल
त्या बागेत ना नुसतीच नारळाची झाड, वातावरण एवढं भारी होतं ना कसं सांगू ते.
होती
बाकी मजा आली का व्हिडिओ बघायला?
समजा
तर मंडळी, आजचा व्लॉग मी इथं संपवतो आणि आज आता जाता हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट आणि मंडळी हा व्हिडिओ वाईटल्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यामुळे दाबून बाकी आनंदात राहा, खुश राहा, कुठलं टेन्शन घेऊ नका आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
मध्ये सांगा, शेअर करा.
तोपर्यंत एन्जॉय करा.